नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आजचा जो विषय आहे तो म्हणजे NRI admission in deemed university quota. 2024 पर्यंत जे विद्यार्थी NRI मध्ये ॲडमिशन घेऊ इच्छित होते, वास्तविक NRI म्हणजे नॉन रेसिडेन्शियल इंडियन. भारत देशामध्ये असणाऱ्या 58 युनिव्हर्सिटीमध्ये MBBS आणि BDS साठी 85% मॅनेजमेंट कोटा किंवा ज्याला आपण फ्री कोटा असं म्हटलो जातो आणि पेड सीट्स असं म्हटलं जातं, त्यालाच आपण मेरिट कोटा असं थोड्या वेळ म्हणूया. 15% जे कोटा असतो त्याला आपण NRI quota म्हणतो, नॉन रेसिडेन्शियल इंडियन असं म्हणतो. यासाठी जे विद्यार्थी नॉन रेसिडेन्शियल इंडियनने स्पॉन्सर केलेले असतात, अशा स्पॉन्सर केलेल्या विद्यार्थ्यांसाठी ॲडमिशनची प्रोसेस होत असते. डीम्ड कॉलेजेसमध्ये दरम्यान 16-17 लाखापासून ते 27-28 लाखापर्यंत पर इयर फीज मेरिट कोट्याची आहे. त्यामध्ये कसल्या प्रकारचं कॅटेगरीचं मेरिटमधलं बेनिफिट आपल्याला मिळत नाही. परंतु NRI मध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असतं अशा विद्यार्थ्यांसाठी ह्याच्यापेक्षाही जास्त फीज म्हणजे दरम्यान 40 ते 55 लाखापर्यंत पर इयर फीज म्हणून आपल्याला MBBS साठी ॲडमिशन घेता येऊ शकत असतं. त्याचबरोबर काही निगोशिएशन सुद्धा होत असतं. दरम्यान 1.5 कोटीच्या आसपासमध्ये ज्या विद्यार्थ्यांना NRI मध्ये ॲडमिशन डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये घेता येऊ शकत होतं ते 2024 पर्यंत घेता येऊ शकत होतं. परंतु आता जी प्रोसेस असते त्याची प्रोसेस कशा स्वरूपामध्ये होती, जी ऑल इंडिया कोट्याच्या MCC through all India कोट्यामधून ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन NRI कोट्या किंवा डीम्डमध्ये ॲडमिशन घ्यायचं असतं अशा विद्यार्थ्यांच्या प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वी हे MCC आपल्याला एक नोटिफिकेशन देत असतं, त्याला आपण NRI conversion notice असं म्हणतो. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना इंडियन टू NRI कन्व्हर्जनसाठी जे NRI चे डॉक्युमेंट्स असतात ते आपल्याला mccnri.com यावरती मेल करण्यासाठी आपल्याला दरम्यान 1 ते 2 दिवस दिले जात असतात. परंतु त्या प्रकारची प्रोसेस ही या वर्षीपासून चेंज करण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ओरिजिनल त्याचे पालक स्वतःच NRI आहेत, म्हणजे नॉन रेसिडेन्शियल इंडियन आहेत, असेच विद्यार्थी फक्त यामध्ये भाग घेता येऊ शकणार आहेत, अशा प्रकारचं नोटिफिकेशन MCC कडून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर MCC कडून आपल्याला असं सांगितलेलं आहे की जे काही कॉलेजकडे तुम्ही डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड केलेले आहेत त्याचं NMC कडून किंवा MCC कडून आपल्याला व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. त्यामुळे जर समजा ते डॉक्युमेंट्स फेक निघाले तर तुमचं ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं आणि तुमच्यावरती कारवाई केली जाईल. अशा प्रकारचं नोटिफिकेशन परवा दिवशी 21 तारखेला संध्याकाळी दरम्यान 5 वाजताच्या आसपास मिळालेलं आहे. 21 जुलैच्या संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान नोटिफिकेशन निघाले. त्यामुळं सर्व ज्या विद्यार्थ्यांनी स्पॉन्सरशिपच्या थ्रू अदर कंट्रीमधून जे काही तुमचे नातेवाईक असतात त्याचे NRI डॉक्युमेंट्सचे स्वरूप जे असतं ते एम्बेसीचा लेटर असेल किंवा त्यांचं बँक पासबुक असेल, त्याचबरोबर त्यांचं सर्व सिटिझनशिपचे डॉक्युमेंट्स वगैरे आपल्याला अपलोड मेल करावे लागत होते. पण ती मेल करण्याची संधी उपलब्ध नसल्यामुळे सध्याच्या मितीला ज्यांच्याकडे NRI document असताना सुद्धा अशा विद्यार्थ्यांना NRI मधला ऑप्शन्स भरता येत नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजकडे NRI कडून मधून ॲडमिशन मॅनेजमेंट कोट्यामधून किंवा NRI मधून ॲडमिशन ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये घ्यायचं होतं अशा विद्यार्थ्यांसाठी सध्याची कुचंबना सुरू आहे. त्यामुळं काल ऑप्शन फिलिंग, फॉर्म फिलिंग सुरू झाला, म्हणजे चॉईस फिलिंग सुरू झालं, परंतु त्यामध्ये आपल्याला NRIचे विद्यार्थ्यांसाठी NRI कोट्यासाठी डॉक्युमेंट अपलोड न किंवा मेल न केल्यामुळे किंबहुना MCCकडे कसल्याही प्रकारचं नोटिफिकेशन आलं नाही आणि आपण मेल न केल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी NRIचा ऑप्शन दिसत नाही. मग याच्यापुढे काय सोल्युशन असू शकतं? कदाचित ज्या विद्यार्थ्यांचं ओरिजिनल NRI पालकच आहेत, कोणत्याही प्रकारचा त्याचा चुलता असेल, काका असेल, मावशी असेल, आत्या असेल किंवा मामा असेल, अशा प्रकारचे आईकडचे कडे वडिलांकडचे असणारे नातेवाईक स्पॉन्सर करू शकत होते, हे स्पॉन्सरशिप आता यावर्षी बंद करण्यात आलेलं आहे. ही आता सध्याच्या मितीला सांगत आहे. कदाचित त्याच्यावरती काही प्रोसेस होऊ शकते आणि 1 ते 2 दिवसामध्ये काही प्रक्रिया असण्याची शक्यता असू शकते. तोपर्यंत सर्व गोष्टी तशाच आपण गृहीत धरूया. 28 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आपल्याला काही ना काही निर्णय लागू शकतो, कदाचित दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा निर्णय लागू शकतो. ज्या विद्यार्थ्यांचे NRI document हे स्पॉन्सरच्या आधारे असतात आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सध्या थोडासा प्रॉब्लेम बनलेला आहे, परंतु याच्यावरती काहीतरी सोल्युशन निघू शकणार आहे, त्यामुळे काही काळजी करण्याची कारण नाही. आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जे NRI मधून डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये किंवा तेलंगणा युनिव्हर्सिटीमध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे कॅटेगरी C मधून तेलंगणामध्ये, अशा सर्वांना NRI डॉक्युमेंटसाठी स्ट्रिक्ट नियम फॉलो करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे विद्यार्थी स्पॉन्सर थ्रू आपल्याला याच्यामध्ये होत होते अशा विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन किंवा चॉईस फिलिंग होत नाही किंवा त्यांचं NRI गृहीत धरलं जात नाही, अशा प्रकारचा नियम MCC मधून केलेला आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचं स्पॉन्सर थ्रू ज्यांचं NRI documents आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र सध्याच्या मितीला प्रॉब्लेम आहे. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी NRIचा जो नवीन नियम आहे त्या संदर्भातला इन्फॉर्मेशन देण्याचा मी प्रयत्न केला. कदाचित याच्यावरती काय अपडेट आलं तर मी तुम्हाला सांगेल. काही काळजी करू नका, काहीतरी सॉल्युशन निघाल. हेच तुमचा एकट्याचा प्रॉब्लेम नाही, संपूर्ण भारत देशातल्या डीम्ड युनिव्हर्सिटीचा NRI कोट्याचा पण आणि त्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन NRI मधून ॲडमिशन घ्यायची इच्छा आहे अशा सर्व भारत देशातल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यामुळं जो काही अपडेट आहे मी तोपर्यंत तुम्हाला सांगेल. हा अपडेट तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.